मागील काही दिवसांपासून राज्यभरात यशश्री शिंदेच्या मृत्यूचं, हत्येचं प्रकरण प्रचंड चर्चेत आहे. अनेक ठिकाणी आंदोलनं करत, मोर्चा काढून या घटनेबाबत तीव्र संताप व्यक्त केला जातोय. पण नेमक्या या हत्येचा उलगडा झाला कसा, यशश्री शिंदे कोण होती, हे आता आपण पाहूया. नमस्कार, मी सिद्धी आणि आपण पाहत आहात loksatta live. Uran येथे राहणारी यशश्री शिंदे ही अवघ्या बावीस वर्षांची तरुणी होती. गुरुवारी पंचवीस जुलैला बेलापूर येथील आपल्या कामाच्या ठिकाणी जाते असं सांगून ती घरातून निघाली. घरून निघताना तिने संध्याकाळी येताना मी मैत्रिणीकडे जाणार आहे असंही सांगितलं होतं. संध्याकाळ झाल्यावर यशश्रीच्या घरच्यांनी तिला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण ते तिच्यापर्यंत पोहोचू शकले नाहीत. वेळ जसजसा पुढे जात होता तसतसं शिंदे कुटुंबाची अस्वस्थता वाढू लागली. लेकीशी कुठल्याही प्रकारचा संपर्क होत नसल्याने त्यांनी शेवटी तिच्या मित्रमैत्रिणींना, ऑफिसमधील काही ओळखीच्यांना कॉल करून तिच्याविषयी विचारणा केली. कुठूनही आधार मिळेल असं उत्तर न मिळाल्याने शेवटी शिंदे कुटुंबियांनी थेट पोलिसांशी संपर्क केला. वरिष्ठ पोलीस अधिकारी राजेंद्र कोटे यांनी टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी शिंदे कुटुंबियांकडून मुलगी बेपत्ता झाल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली. शुक्रवारपर्यंत या प्रकरणाचा काहीही तपास लागला नव्हता. पोलीसही प्रयत्न करत होते की यशश्रीचा शोध कसा लागेल. शेवटी शुक्रवारी रात्री पोलिसांना उरणच्या कोटनाका परिसरातून एक कॉल आला. या कॉलवर पोलिसांना असं सांगण्यात आलं की कोटनाका परिसरातील पेट्रोल पंपच्या मागे स्थानिकांना रक्ताच्या थारोळ्यात पडलेला एक मृतदेह दिसला होता. आजूबाजूच्या भटक्या श्वानांनी सुद्धा या मृतदेहाच्या खांद्यावरील मांसाचे अक्षरशः लचके तोडले होते. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्यांना तिथे हा छिन्न विछिन्न अवस्थेतला मृतदेह आढळला. या मृतदेहावर अनेक वार केलेले होते. चेहऱ्यावर, गुप्तांगावर सुद्धा अनेक जखमांच्या खुणा पोलिसांना दिसल्या. याच दरम्यान त्यांना यशश्री शिंदेच्या बेपत्ता झाल्याच्या प्रकरणाची आठवण झाली आणि त्यांनी समान वर्णन असल्यामुळे शिंदे कुटुंबाशी संपर्क साधला. शिंदे कुटुंब घटनास्थळी दाखल झाल्यावर त्यांना गुरुवारी यशश्रीने कामावर जाताना जे कपडे घातले होते त्यावरून आणि तिच्या कमरेवर असलेल्या एका टॅटूवरून मृतदेहाची ओळख पटली आणि तिथेच शिंदे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. मृतदेहाची ओळख पटल्यावर पोलिसांनी शिंदे कुटुंबियांसह एक प्राथमिक चौकशी सुरू केली आणि त्यामध्ये मुलीच्या वडिलांनी दाऊद शेख या इसमावरती संशय व्यक्त केला. आता हा दाऊद शेख कोण, त्याची आणि यशश्रीची ओळख कशी होती याबाबत सध्या माध्यमांद्वारे आणि शिंदे कुटुंबाद्वारे वेगवेगळ्या पद्धतीची माहिती दिली जाते.
तर यशश्री आणि दाऊद शेख यांची ओळख दोन हजार एकोणीस पासून होती. एकाच कंपनीमध्ये काम करत असताना त्यांची मैत्री झाली आणि हळूहळू ती मैत्री वाढत गेली. शिंदे कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार हा दाऊद यशश्रीला त्रास देत होता आणि त्यामुळे दोन हजार एकोणीसमध्ये यशश्रीच्या वडिलांनी दाऊदवरती हल्ला केला होता. याशिवाय त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार सुद्धा दाखल केली होती. दोन हजार एकोणीसमध्ये पीडिता ही अल्पवयीन असल्याने पोलिसांनी दाऊदच्या विरुद्ध पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला होता. हा पॉक्सो कायदा हा लहान मुलांचं लैंगिक शोषणापासून संरक्षण करण्यासाठी तयार करण्यात आलाय. या कायद्याअंतर्गत दाऊदवरती गुन्हा दाखल केला आणि त्याला तीन वर्षासाठी तुरुंगामध्ये पाठवण्यात आलं. दोन हजार बावीसमध्ये दाऊद हा तुरुंगातून जामिनीवर सुटला आणि मग तो थेट कर्नाटकला गेला. कर्नाटक येथे दाऊद हा बस चालक म्हणून काम करत होता, पण मागील काही दिवसात दाऊदने पुन्हा यशश्रीशी संपर्क साधला होता. माध्यमांच्या माहितीनुसार दाऊदने यशश्रीशी पुन्हा संपर्क केल्यानंतर या दोघांमध्येही बराच वेळ बोलणं व्हायचं. यशश्रीच्या फोनमधील कॉल रेकॉर्डिंग तपासले असता त्यातूनही अशाच पद्धतीची माहिती समोर आली. याविषयी डी सी पी विवेक पानसरे यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या माहितीनुसार कर्नाटकमध्ये बस चालक म्हणून काम करणारा दाऊद हा महाराष्ट्रात उरणमध्ये आला होता आणि पंचवीस जुलैला म्हणजेच ज्या दिवशी यशश्रीची हत्या झाली त्या दिवशी ते दोघं जण भेटणार होते. कोटनाका परिसरात जिथे त्या दोघांची भेट झाली त्याच भागामध्ये यशश्रीचा मृतदेह नंतर आढळला. या भांडणानंतर अगोदरच यशश्रीच्या वडिलांबद्दल असलेला राग आणि वाद हे दोन्ही गोष्टी एकत्र आल्या आणि दाऊदने यशश्रीची हत्या केली असावी असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. आणि आता महत्त्वाचा मुद्दा हा की दाऊदला आता अटक झाली आहे का? तर हा व्हिडिओ बनवेपर्यंत आमच्यापर्यंत आलेल्या माहितीनुसार दाऊदला अद्याप अटक झालेली नाही. घटनास्थळावरून दाऊदने पळ काढला असावा. त्यानंतर त्याच्याशी कुठल्याही पद्धतीचा संपर्क पोलिसांना साधता आलेला नाही, त्याचा फोनही ट्रेस झालेला नाही. मात्र याचा तपास घेण्यासाठी पोलिसांनी एक शोध पथक बंगळुरूला धाडलंय आणि तिथे दाऊदला पकडण्याचा पूर्णपणे प्रयत्न होणार आहे. दरम्यान या एकूणच प्रकरणानंतर यशश्री शिंदेच्या निर्घृण हत्येनंतर उरणमध्ये आणि राज्यभरातच जनआक्रोश पाहायला मिळतोय. सुरुवातीला यशश्रीच्या आई-वडिलांनी तिचा मृतदेह सुद्धा स्वीकारण्यासाठी नकार दिला होता. मात्र नंतर पोलिसांच्या मध्यस्थीनंतर मृतदेह कुटुंबियांकडून स्वीकारण्यात आला आणि त्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र अंत्यसंस्कार झाले असले तरी जोपर्यंत आरोपीला फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत यशश्रीला न्याय मिळणार नाही अशी उद्विग्न भावना लोकांकडून व्यक्त करण्यात येते. खरोखरच या प्रकरणामध्ये हिंदू मुस्लिम द्वेषाचा कुठलाही अँगल आहे का, किंवा एकतर्फी प्रेमातून किंवा सुडाच्या भावनेतून ही हत्या झाली आहे का, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आपल्याला येत्या काळात मिळतील.
दाऊदला अटक कधी होणार आणि अटकेनंतर त्याच्यावर कारवाई काय होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणाबाबत आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. या प्रकरणाविषयी आणि नवनवीन अपडेट्सविषयी जाणून घेण्यासाठी Loksatta लाईव्हला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.